नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तराखंडमध्ये भागीरथी नदीत बस कोसळून झालेल्या अपघातात 22 यात्रेकरू ठार तर 7 जण जखमी. काश्मीर सीमेपलीकडच्या पाकिस्तानी चौक्या भारतीय सैन्याकडून उद्ध्वस्त, पाकच्या आगळीकीला भारताचा तडाखा. विकास प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याकरता राज्याचा लवकरच विशेष प्रकल्प कायदा. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महापालिकांसाठी आज मतदान सुरू, शुक्रवारी होणार मतमोजणी. आणि आशियाई युवा अॅथलेटिक्स स्पर्धेत 14 पदकं पटकावून भारत तिसऱ्या स्थानावर. नमस्कार, नंतर सविस्तर वृत्त. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात नालूपानीजवळ भगीरथी नदीत बस कोसळून झालेल्या अपघातात 22 यात्रेकरू मरण पावले तर 7 जण जखमी झालेत. काल संध्याकाळी उशिरा ही दुर्घटना घडली. चारधाम यात्रेनंतर गंगोत्रीचं दर्शन घेऊन यात्रेकरू परतत असताना बस नदीत कोसळली. सर्व यात्रेकरू मध्य प्रदेशातल्या इंदूर इथले होते. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज चौहान यांनी मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर गंभीर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. काश्मीरमधल्या नौशेरा भागात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेपलीकडच्या पाकिस्तानच्या काही चौक्या भारतीय लष्करानं उद्ध्वस्त केल्याची माहिती काल लष्कराच्या प्रवक्त्यानं दिली आहे. कृष्णा घाटी परिसरात 2 भारतीय जवानांची हत्या करून त्यांच्या मृतदेहांची विटंबना केल्यानंतर 9 दिवसांनी म्हणजे 9 मे रोजी ही कारवाई करण्यात आल्याचं मेजर जनरल अशोक नरुला यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सीमेवर पाकिस्तानी सैन्याकडून भारतीय चौक्यांवर वारंवार केल्या जाणाऱ्या गोळीबाराला या कारवाईनं चोख प्रत्युत्तर दिलंय. भारतीय लष्करानं rocket launcher, anti tank guided क्षेपणास्त्र आणि स्वयंचलित ग्रेनेड लॉन्चर्सचा वापर करून पाकिस्तानी चौक्या उद्ध्वस्त केल्या. या कारवाईची 22 सेकंदांची चित्रफीतही लष्करानं प्रसिद्ध केली. सीमेपलीकडून होणाऱ्या सशस्त्र घुसखोरीला पाकिस्तानी लष्कर सातत्यानं प्रोत्साहन देत आहे, त्यामुळे या दहशतवादी अड्ड्यांच्या ठिकाणांवर निशाणा साधून ते उद्ध्वस्त करण्यात आलेत असं नरुला यांनी म्हटलंय. आता बर्फ वितळण्याच्या काळात खिंडीतले मार्ग मोकळे झाल्यानंतर या घुसखोरीत आणखी वाढ होण्याची शक्यता नरुला यांनी व्यक्त केली. दरम्यान लष्करानं केलेल्या कारवाईला सरकारचा पाठिंबा असून जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी ही कारवाई आवश्यक होती असं संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. सीमेपलीकडून होणारी घुसखोरी आणि दहशतवादी कारवायांना पायबंद घालण्यासाठी लष्करानं त्वरित आणि नेमकी कारवाई केली आहे असंही त्यांनी म्हटलंय.
मेट्रो, कोस्टल रोड सारखे विशेष प्रकल्प राबवताना तांत्रिक बाबींचा अडथळा दूर करण्यासाठी अस्तित्वात असलेल्या कायद्यांचा सर्वंकष अभ्यास करून एक विशेष प्रकल्प कायदा तयार करावा, त्यामुळे विकास प्रकल्प वेळेत पूर्ण व्हायला मदत होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. Coastal road, metro, Mumbai trans harbour link, Nagpur आणि पुणे मेट्रो, समृद्धी महामार्ग आणि सिंचन प्रकल्पांचा मुख्यमंत्र्यांनी काल आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. हे प्रकल्प राबवताना येणाऱ्या अडचणींबाबत कालच्या बैठकीत चर्चा करून त्यावर मार्ग काढण्यात आलाय. कोस्टल रोड प्रकल्पाच्या दक्षिण विभागाच्या बांधकामाला नोव्हेंबरपासून सुरुवात करावी असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नागपूर मेट्रोचं काम 40% पूर्ण झाल्याची तर समृद्धी महामार्गासाठी सुमारे 96% जमीन संपादित झाल्याची माहिती त्यांनी दिली. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्यातले 5 प्रकल्प पूर्णत्वाच्या मार्गावर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्र मेट्रोला विशेष नियोजन प्राधिकरण बनवण्यासंदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारनं 3 वर्ष पूर्ण केली. त्या दरम्यान अनेक विकास कामं सरकारनं हाती घेतली. देशाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी बंदरांचं असलेलं महत्त्व जाणून सागरमाला प्रकल्प सरकार राबवत आहे.
7500 किलोमीटरची सागरी सीमा आपल्या देशाला लाभली आहे. तिचा फायदा घेऊन विकासाचे अनेक पर्याय आपण शोधू शकतो हे लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपा सरकारनं सागरमाला प्रकल्पाची सुरुवात केली. यातून विकासाचे अनेक पर्याय देशाला उपलब्ध होत आहेत. बंदरांवर आधारित विकासाला चालना देणं हे या प्रकल्पाचं मुख्य उद्दिष्ट. देशाच्या आयात निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना फलदायी ठरेल. सागरमाला प्रकल्पामध्ये जवळपास 415 उपक्रमांचा समावेश आहे. या प्रकल्पाअंतर्गत बंदरांचं आधुनिकीकरण केलं जात आहे. यासाठी 8 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. यापैकी 189 योजनांवर 1 कोटी 42 लाख कोटी रुपये खर्च केले जातील. बंदर जोडण्याच्या 170 योजनांवर 2 कोटी 30 लाख रुपये खर्च केले जातील. समुद्र किनाऱ्यांच्या सामुदायिक विकासासाठी असलेल्या 23 योजनांसाठी 42,000 कोटी रुपयांची तरतूद आहे. 12 बंदरांचं आधुनिकीकरण आणि नव्या बंदरांची निर्मिती करण्यात येईल. त्यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. बंदर आणि परिसराच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष विकासाला प्रोत्साहन देणं हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे येत्या काळात देशाच्या बंदरांमधल्या आयात निर्यातीकरता धोरणात्मक आराखडा राबवला जाईल. त्यातून विकास आणि प्रगती साधली जाईल हे निश्चित.
रायगड जिल्ह्यात पनवेल, ठाणे जिल्ह्यात भिवंडी निजामपूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव महानगरपालिकेसाठी आज मतदान सुरू झालंय. पनवेल महानगरपालिकेसाठीची ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक आहे. इथं 78 उमेदवार आपलं भविष्य आजमावत आहेत. पनवेलमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक यंत्रणेनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत. अत्यंत संवेदनशील असलेल्या मालेगाव महापालिकेच्या निवडणुकीसाठी यंदा प्रथमच 4 ड्रोन्सचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अंकुश शिंदे यांनी दिली. देशात प्रथमच अशा प्रकारे निवडणुकीसाठी ड्रोन्सचा वापर होत आहे. निवडणूक बंदोबस्तासाठी 1700 पोलीस तैनात करण्यात आलेत. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत 90 जागांसाठी 460 उमेदवार रिंगणात आहेत. मालेगावमध्ये 84 जागांसाठी मतदान होत आहे. या तीनही महानगरपालिकांच्या एकूण 252 जागांसाठी 1251 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मतदान संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत चालणार आहे. मतमोजणी शुक्रवारी होईल. तसंच चंद्रपूरमधल्या नागभीड, नगरच्या नेवासा, लातूरमधल्या रेणापूर, सांगलीतल्या शिराळा नगरपंचायतीसाठी सुद्धा मतदान होत आहे. जव्हार, श्रीवर्धन, चिपळूण, दोडामार्गसह एकूण 7 नगरपरिषदा तसंच नगरपंचायतीतल्या 11 रिक्त जागांसाठी पोटनिवडणूक आज होते आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असून त्याविषयी कोणीही कोणतंही भाष्य करू नये असं मत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. कर्नाटकचे मंत्री रोशन बेग यांनी केलेलं विधान असंवैधानिक असून त्यामुळे भारतीय संविधानाच्या तरतुदीचा भंग होत आहे. जबाबदार मंत्र्यांकडून अशा प्रकारची बेकायदेशीर कृती होत असेल तर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी लागेल असं पाटील म्हणाले. दोन्ही राज्य विद्यमान समस्या न्यायिक पद्धतीनं हाताळून राष्ट्रहिताकडे लक्ष देतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या संदर्भात कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना पत्र पाठवल्याची माहितीही त्यांनी काल मुंबईत दिली. पुणे जिल्ह्यातल्या लवासा सिटी या वादग्रस्त प्राधिकरणाचा दर्जा राज्य सरकारनं रद्द केला आहे. बांधकाम व्यावसायिक अजित गुलाबचंद यांच्या हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीतर्फे लवासासाठी विशेष नियोजन प्राधिकरण तयार करण्यात आलं होतं. गेल्या सरकारनं दिलेला हा दर्जा युती सरकारनं रद्द केला आहे. पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरणाचं कार्यक्षेत्र वाढवल्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. त्यामुळे आता लवासाचा समावेश याच प्राधिकरणाच्या अखत्यारीत होईल अशी माहिती नगरविकास खात्याच्या एका अधिकाऱ्यानं दिली. 2008 साली तत्कालीन सरकारनं लवासाला विशेष प्राधिकरणाचा दर्जा दिला. त्यावर अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरणवाद्यांनी टीका केली होती. या अधिकाराचा लवासा गैरवापर करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला होता. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीमुळे देशभरातले व्यापारी एका सूत्रात एकत्र येऊन गावोगावच्या व्यापारी पेठा समृद्ध होतील असा विश्वास माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपचे खासदार दिलीप गांधी यांनी व्यक्त केला आहे. अहमदनगर इथं बेलापूर मर्चंट असोसिएशनच्या वतीनं आयोजित आदर्श व्यापारी पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. व्यापाऱ्यांनी सचोटी आणि प्रामाणिकपणे व्यवहार केल्यास बाजारात पत आणि प्रतिष्ठा निर्माण होते असं सांगत व्यापाऱ्यांना दिले जाणारे पुरस्कार निश्चितच प्रेरणादायी आहेत अशा शब्दात त्यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
मान्यवरांच्या हस्ते व्यापाऱ्यांना पुरस्कार देऊन याप्रसंगी गौरवण्यात आलं.
GST येणं हे या देशात स्वातंत्र्यानंतरचा आर्थिक असा एक मोठा टॅक्सचा मोठा विषय आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे खात्री आणि विश्वास दिला आहे सरकारनं. आणि ह्याच्यात जेवढा ग्राहकांचा फायदा आहे तेवढा व्यापाऱ्यांचा पण फायदा आहे. व्यापाऱ्यांचा फायदा अशा दृष्टीने आहे की याच्यात पारदर्शकता असणार आहे, तुम्हाला डबल टॅक्सचं बर्डन येणार नाही, कुठेतरी त्या वस्तूवर एकदाच टॅक्स लागणार आहे, नंतर टॅक्स लागणार नाही. जर एका ठिकाणी लागला आणि दुसऱ्या ठिकाणी जरी वसूल करायचं असेल तर पहिल्या ठिकाणचा टॅक्स आपल्याला परत मिळणार आहे, म्हणून त्या व्यापाऱ्याला कोणताही त्याचं नुकसान नाही.
बीड जिल्ह्यातल्या केरूळ इथल्या झाकीर शेख या शेतकऱ्यानं सौर पंपाच्या सहाय्यानं शेती करत चांगलं उत्पन्न मिळवलंय. शेतात कोणतंही पीक घेण्यासाठी शेख यांना विजेवर किंवा डिझेल पंपावर अवलंबून राहावं लागायचं. त्यामुळे त्यांनी राज्य शासनाच्या अटल सौर ऊर्जा योजनेअंतर्गत सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपासाठी अर्ज केला. नियमानुसार त्यांनी 5% म्हणजेच 34,700 रुपये भरले आणि त्यांना 5 अश्वशक्तीची मोटार चालू शकेल असं युनिट मंजूर झालं. या सौर पंपाच्या जोरावर शेख यांनी आपल्या 4 एकर शेतीत ऊस आणि द्राक्षाची लागवड करत भरघोस उत्पन्न घेतलं आहे.
रब्बी हंगामाला भरपूर विजेचं हे असतात, तुटवडा असतो, त्यामुळे भरणे काय शेतकऱ्यांचे होत नाहीत. त्यासाठी ही सौर ऊर्जेवरील कृषी पंप एकदम फायदेशीर आहे. नियमांच्या काळामध्ये रात्रीची लाईट येते, 8 दिवस रात्रीची, 8 दिवस दिवसा अशी असती. तसं या सौर ऊर्जेचं काही नाही, दिवस उगवला एकदा पंप सुरू झाला तर दिवस मावळेपर्यंत चालूच राहतोय. 2, 2.5, 3 एकर भरणं होतं एका दिवसामध्ये, त्यामुळं रात्रीचं जागरण वगैरे करायची आवश्यकता नाही. सर्व शेतकऱ्यांनी अर्ज वगैरे करून कृषी पंप घेतले तरी चांगलं फायद्याचंच आहे. पूर्ण शेतकऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक फायदा आहे.
स्वच्छ भारत अभियान आणि अमृत योजनेअंतर्गत धुळे महानगरपालिकेत होणाऱ्या कामांची केंद्र सरकारच्या सहाय्यक संचालिका VR Ramana यांनी काल पाहणी केली. केंद्र सरकारनं दिलेल्या निधीचा योग्य वापर झाला की नाही याची माहिती देखील रमणा यांनी घेतली. इथं होणाऱ्या कामांचा स्लाइड शोद्वारे आढावा घेऊन उत्कृष्ट कामाचं त्यांनी कौतुक केलं.
अभी जो प्रेजेंटेशन दिखाया है बहुत अच्छे से इन्होंने दिखाया है प्रेजेंटेशन और उसके अलावा काफ़ी अच्छा काम कर रहे हैं. अभी फील्ड विजिट बाकी है और इनका काम अच्छा लग रहा है और सेंट्रल गवर्नमेंट से जो भी इनको कुछ फंड्स का परेशानी होगा तो उसके लिए लगातार सेंट्रल गवर्नमेंट इनको हेल्प कर भी रही है और आगे भी करेगी.
ब्रिटनमध्ये मँचेस्टर इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला ब्रिटनकडून जास्त गंभीर श्रेणीचा हल्ला ठरवण्यात आलाय. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी आणखी दहशतवाद्याच्या हल्ल्याची भीतीही व्यक्त केली आहे. ब्रिटनमध्ये दहशतवादी हल्ल्याचं मूल्यांकन संयुक्त दहशतवाद विश्लेषण केंद्राकडून केलं जातं. यात पोलीस, सरकारी विभाग तसंच सुरक्षा यंत्रणांच्या तज्ज्ञांचा समावेश असतो. मँचेस्टर हल्ल्यात एकापेक्षा जास्त दहशतवादी सामील होण्याची शक्यता तपास अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. ब्रिटनमधल्या प्रमुख ठिकाणी लष्कराचे जवान तैनात करण्यात येणार आहेत. दरम्यान या हल्ल्याची जबाबदारी इसिस या दहशतवादी संघटनेनं घेतली असून कार्यक्रमादरम्यान स्फोटकांच्या साहाय्यानं हा हल्ला केल्याचं सांगितलं आहे. थायलंडमध्ये बँकॉक इथं झालेल्या दुसऱ्या आशियाई युवा ॲथलेटिक्स स्पर्धेत 5 सुवर्ण, 5 रौप्य आणि 4 कांस्य पदकांसह एकूण 14 पदकं पटकावून भारतानं तिसरं स्थान मिळवलंय. चीननं 16 सुवर्ण, 9 रौप्य आणि 5 कांस्य पदकांसह स्पर्धेत अव्वल स्थान पटकावलं. हवामान वृत्त. अनुकूल वातावरणामुळे नैऋत्य मोसमी पावसाचं केरळातलं आगमन नियोजित वेळेनुसार येत्या 30 मे पर्यंत होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या सचिवांनी व्यक्त केली आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम असेल. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आणि विदर्भाच्या उर्वरित भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ दिसली आहे. राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. नाशिक जिल्ह्यात काल संध्याकाळी काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. काही ठिकाणी वृक्ष कोसळले तसंच घरांचं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. उत्तराखंडमध्ये भागीरथी नदीत बस कोसळून झालेल्या अपघातात 22 यात्रेकरू ठार तर 7 जण जखमी. काश्मीर सीमेपलीकडच्या पाकिस्तानी चौक्या भारतीय सैन्याकडून उद्ध्वस्त. पाकच्या आगळीकीला भारताचा तडाखा. विकास प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याकरता राज्याचा लवकरच विशेष प्रकल्प कायदा. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महापालिकांसाठी आज मतदान सुरू. शुक्रवारी होणार मतमोजणी. आणि आशियाई युवा ॲथलेटिक्स स्पर्धेत 14 पदकं पटकावून भारत तिसऱ्या स्थानावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता पुढील बातमीपत्रात. नमस्कार.